आ पिंके, आ पिंके वा. तर कोण आहे, कोण आलं? उगाच मला डिस्टर्ब करतात. आता मी थोडं थोडं वाचून पाहतो ना दहावीचं, काय काय समजते मला तर. यावर्षी मी ट्युशनच लावत नाही. कायले फालतू पैसे गमावू मा बाबाचे. आणि आता आमच्या जो पैसे नाहीत ना, मला ट्युशनले म्हणून लय पैसे लागतात. मी त्याच्यापेक्षा आता ट्युशन लावतच नाही, मी घरीच अभ्यास करतो. कोण आहे वा? आवा पिंकी. <laughs> बाय बाई वा, काय करू राहिली वा? काय नाही, अभ्यास करू राहिली ती. तू काय करू राहिली? बापा रे, अभ्यास सुरूही केला का हो तुम्ही? आमची ट्युशन चालू होऊन राहिली उद्यापासनं दहावीची. का व? तू ऍडमिशन घेतली नाही का तिथं? तू तर म्हणस ना तिथं ऍडमिशन घेता म्हणून. घे ना मग ते सोनवणे मॅडम कडे ऍडमिशन, ते चांगलं शिकवतात ना. मला तर बाबाने घेतली बा. आम्ही कालच आलो ऍडमिशन घेऊन. आता उद्यापासून ट्युशन सुरू बी होऊन राहिली दहावीची क्लासेस. मग तू काही घेत नाही? मी नाही घेत ट्युशन, नाही लावत मी यंदा. हा? आता बाई बाई, तू दहावीत ट्युशन लावत नाहीस का? नववीत ट्युशन लावली आणि दहावीत सोडतो काय? हे मॅडच आहेस तू. मॅटी, दहावी आहे ना औंदा. मग ज्यानं लावली नाही तो बी लावून राहिला दहावीत ट्युशन, माहित आहे का? ते नव्हती का तिकडल्या वाड्यातली ज्योती, ते बी ना, तिने बी लावली ट्युशन. कालच आले ते पैसे भरून ट्युशनचे. मला सांगे ते हाय सोबती आता आपल्याला लय पोरी आहेत ट्युशनले लागे, पोरं बी सगळे लावले ट्युशन. दहावी आहे ना, मॅटच का तो दहावीत काऊन नाहीच लावा ट्युशन? असं थोडी आहे की दहावी आहे म्हणून ट्युशन लावाच लागते. मी नाही लावणार आहे ट्युशन, मी घरी सेल्फ स्टडी करतो. तसे बी आपले टीचर काय म्हणत जात आहेत, जो सेल्फ स्टडी करते तोच खरोखर त्याचा अभ्यास होते आणि तोच यशस्वी होते. आणि ट्युशन मध्ये नुसता भोकमपट्टी असते. मी नाही लावत ट्युशन ग्युशन, मी सेल्फ स्टडीच करतो. आता समजलं मले. पाय व, तुझ्या बाबाजवळ पैसे नाहीत औंदा म्हणून का तुझ्या बाबानं लय मोठं नुकसान केलं म्हणतात ना? माय, ट्युशनले पैसे नाहीत का म्हणून लावत नाही का व तू? पाय व, मी तर लावली बाई. मा बाबानं तर पुरे पैसे भरून राहिले ते, पण मग अर्धे भरले, पण मा बाबानं भरले बी पैसे. आता मला जास्त पर्सेंटेज भेटतील. <laughs> नाही, तसं नाही म्हणा, तू अभ्यास कर घरी. तसं काही नाही, घरी बी तू अभ्यास करू शकतो. कर तू घरी अभ्यास. चाल बाई, मी चालली. सकाळपासून अजून ट्युशनले बी जावं लागते. <laughs> बरं झालं, बरं झालं पिंकी कटली. आता ट्युशन नाही, काही नाही, आता काय पर्सेंटेज भेटते निले दहावीत? मला इथंच लय टेन्शन होतं, हे मला पुढे जातच होती. आता काय सगळ्या गावातून तर सगळ्यात जास्त पर्सेंटेज मलाच भेटतील. कॉम्पिटिटर कट्टच झाला. आता पिंकी काय घरी बसून काय करणार आहे? दहावीचं वर्ष आहे, दहावी बिना ट्युशनचं भागते काय? मोठी गेली सेल्फ स्टडी करणारी. <laughs> चल बाई, आम्हाला तर लावली बाई ट्युशन. आता आम्ही तर चांगल्या मार्कानं पास होऊ. आता पिंकीचं काही टेन्शनच नाही. आता पिंकीचं काहीच टेन्शन नाही. इले काही भेटत नाही, 35% भेटले तरी लय झाले. <laughs> चल चल, मी ज्योतीला सांगतो, रिद्धीला सांगतो, कॉम्पिटिटर कटला, कॉम्पिटिटर कटला. आता पिंकी आपल्या कॉम्पिटिशन मध्येच नाहीये. पाय नाही इले किती गुदू गुदू हसा येऊन राहिला. मला जसं समजतच नाही. लाव ना म्हणा तू किती ट्युशन लावशील तर. मी घरीच अभ्यास एवढा करतो की चांगले पर्सेंटेज भेटतीलच मले. असे लय लेकरं आहेत जे ट्युशन लावत नाहीत पण चांगल्या मार्कानं पास होतात. असं थोडी आहे की ट्युशन लावलं म्हणून चांगल्या मार्कानं पास झाले. मी तर आजपासून लागतो अभ्यासाले. लय दिवस आहेत माझ्याजवळ अजून तर. मी सगळे पुस्तकं वाचतो, सगळं अभ्यास करतो. असं थोडी असते, होते ना घरूनही होते, होत नाही असं नाही. फक्त मला डाऊट क्लिअरन्ससाठी कोणाला ना कोणाला विचारायला लागत जाईन. मी मला सरलेच विचारत जाईन. त्या मॅडमही चांगल्या आहेत आमच्या मॅथच्या, त्या सांगतील मला चांगलं, तेलेच विचारत जाईन. ट्युशन नाही म्हणून काय झालं, इले काय आहे, हिच्या बाबाने पैसे भरले, पैसे भरले म्हणजे हे थोडी अभ्यास करणार आहे चालली मोठी. असं थोडी असते की ट्युशन लावले म्हणजे तुम्हाला चांगले मार्क भेटते. अभ्यास तर स्वतः शेवटी तुम्हाला करा लागते ना. तुम्ही घरी राहून करा का ट्युशन मध्ये जाऊन करा. मी घरी राहूनच करतो. काले उगाच मला आईचं टेन्शन वाढू. माझ्या बाबाजवळ पैसे नाही यंदा, मला आईला खराब वाटते ना, मग मला ट्युशन नाही तर माझ्या आईला सांगून दिलं म्या की आई जो ट्युशन लावते त्याला काही चांगले मार्क नाही भेटत, त्याच्यापेक्षा सेल्फ स्टडी चांगली असते. मला आईला तेवढंच बरं वाटते, तिला काही समजत नाही अभ्यासातलं, पण तिला इतकं माहित आहे की लोक ट्युशन लावतात तर आपण आपल्या पोरीला ट्युशन लावावं बुवा असं वाटते तिले. पण मग आता तिच्या हातात थोडी आहे काही, पैशाचं सोंग थोडी येत असते, कोणाला किती मागावं पैसे. उगाच मी माझ्या शिक्षणासाठी मला आईले टेन्शन मध्ये नाही टाकत, माझ्या बाबाला नाही टाकत. जाऊ दे, नाहीत आमच्याजवळ पैसे येतीलच, येतच असतात पैसे, काय येतात जातात, त्यात काय असते. आपण आपली मेहनत पूर्ण करावं, शेवटी अभ्यास करणाऱ्यालाच चांगले मार्क भेटत असतात. तुम्ही कोणती ट्युशन लावली हे पाहून नाही भेटत. अरे अ पिंकी, काय हो? म्हटलं तुला जर काही वाटलं छोट्या मोठ्या नोट्स काही तर मला मागू नको बाई, नाही तर म्हणशील की तुला ट्युशन आहे, ट्युशन मध्ये काय शिकवलं काय शिकवलं, उगाच मला डिस्टर्ब करशील. ठीक आहे, आता काही आपली काही सातवी आठवी नाही राहिली, वही दे नोटबुक दे म्हणायले. हा नाही तर कसं उगाच मला टाइम जात जाईल ना म्हणून. <laughs> आता कसं यावर्षी मी लय जोमान अभ्यास करतो बाई, ट्युशन लावली बाई मा बाबानं. मला डिस्टर्ब करू नको म्हणता म्हणतात, काही मी देणार गिनार नाही हो बाई, नाही तर येशील मागेल ट्युशन मध्ये काय शिकवलं ट्युशन मध्ये काय शिकवलं म्हणून. मी मागितलं का तुला आज लोक? हा तूच तर मोठी येत जास ना, वया मागेले, अमकं मागेले, ढमकं मागेले. मी काल तुला मागणार आहे? जा ना मग करणं अभ्यास होती, तूच तर मला डिस्टर्ब करून राहिली. चालली मोठी, मला डिस्टर्ब करू नको वाले. ट्युशन लावली ना मग जा आता जरासा अभ्यास करतो, बाबाने एवढे पैसे भरले तर त्याचा काही ना काही चीज कर, जाय गावावर हिंडू नको, मले बी करू दे. तू तर माझ्या ट्युशन मध्ये जाऊन करशील, काय दिवे पाजवतो तो पाजवतो, मला घरी राहून करतो मी. मले माझ्या काही जास्त नादी नको लागून, मी तुला मागत नाही हो, एकही प्रश्न विचारत नाही मी तुले. नाही तेच म्हटलं. <laughs> तसं नाही म्हटलं माय व, कशी हो तू, आपली दोस्ती शेवटी देत जाईन मी, पण कसं रोज रोज नको विचारत जाऊ. अरे ट्युशन मध्ये आमचे डाऊट क्लिअरन्स राहतील, सगळं राहते, मग आम्हाला बॅग भेटणार आहे, टी शर्ट भेटते, मग काय तर.
आलाच का तू? <laughs> करे तू आता लावली ना ट्युशन?
हो, लावली म्या. अन तुले काय द्या लागते त्या पिंकीले काही? मी हाव ना, मी देत जाईन. पिंकी, मी तुले सगळं रोज संध्याकाळी आलो ना की जेवढं ट्युशन मध्ये शिकवलं ना तेवढं सगळं मी तुला घरी येऊन समजावून सांगत जाईन. तू टेन्शन घेऊ नको, तू घरीच अभ्यास कर, काही नाही लावा लागत तुला ट्युशन. हा, मी लावली ना, मी तुला सगळं लिहून आणत जाईन, बरोबर मनापासून अभ्यास करत जाईन पिंकी मी यंदा तुझ्यासाठी. हा, तुला घरी येऊन बरोबर सांगत जाईन सगळं, मला नोट्स पाहत जाय आणि त्याच्यावरून तू घरी करत जाय पिंकी. हा, काही कोणाला मागा लागत नाही तुले. लोकायला काळजी करायची गरज नाहीये. स्वतःचा तोंड पा जरा आरशात आणि ते झिपरत जरा शिक मागे बांधत जा. बेरके होसान मास्तर काय शिकवते इकडे न पायसान तिकडे.
आगाऊ तोंडाच्या, चालला मोठा.
मी ऐकलं का ती चालली मोठी हबास केल. कंद येत नाही अजून काही आणि हबास केले मान नाही. पिंकी, तू टेन्शन घेऊ नको, तू आजपासून अभ्यासाला लाग. हा, आणि मी उद्यापासून चाललो ट्युशनले, उद्यापासून चालू होऊन राहिली आमची ट्युशन. तर मी संध्याकाळी बरोबर 8:30 वाजता घरी येतो. तू मला घरी बरोबर 8:30 वाजता येत जाय. हा, मग मी तुला बरोबर ताजं ताजं जे शिकवलं ते माझ्या डोक्यात राहते. हा, मग मी तुला ताजं ताजं सांगून देत जाईन, कारण दुसऱ्या दिवशी मी भुलतो, तुला तर माहित आहे. मग तू त्याच दिवशी येत जाय, मी तुला समज सांगत जाईन आणि मला नोटवर तू अभ्यास करत जात जाय. हा, म्हणजे तुला बी समजून जाते. हा, आणि माहित आहे का, त्या ट्युशन मध्ये ते नोटबुक देणार आहे, ते पुस्तकं देणार आहे त्याची, मी तुझ्याजवळ देऊन देतो ते, तू वाचजो ते सगळे आणि मला बी सांगजो समजव. काय आता काय वाचू राहिली हो तू? केलाय का अभ्यास सुरू लागे? कर कर, हा, टेन्शन घेऊ नको ट्युशन ट्युशनचं. मी बरोबर जातो, सगळं छापून आणतो माझ्या डोक्यात, मास्तर काय शिकवते ते, आणि तुला घरी आल्या आल्या सांगतो. हा, तू फक्त माझ्या घरी रोज 8:30 वाजता येत जाय. हा, म्हणजे मी भुलून जाईन ना नाही तर <laughs> म्हणून. या रेती सारख्या लेकराच्या नादी नको लागू. हे काय हो, हबास काय करते? आणि तुला काही नोटबुक काय ते लागतात, मी आणतो सगळं, तू नको टेन्शन घेऊ.
<laughs> बस, ट्युशन उद्यापासून चालू होऊन राहिली का तुवाली?
हो ना बा, उद्यापासून ते लचांड सुरू होऊन राहिलं मा मागचं. माय बाबा ऐकत नाहीत ना, दिली बा मुले ट्युशन लावून. आजपासून झालाय त्याचा कल्ला सुरू. एवढे महागाची ट्युशन लावली किसन्या, औंधा तर साजरे मार्क नाही आले की तुझे पाय काढू शकतो, तुले वावरात ढोरा बैला संगत जुपतो. झालं त्याचं सुरू. काय बा, माझी वाले लय घोर आहे एक एक. तू अभ्यास सुरू केला, तुला जीवावर नाही येत का हो पिंकी? उन्हाळ्यात तर चालू आहे.
<laughs> अरे मॅटा, अभ्यास हा रोज थोडा थोडा केला पाहिजे, एकट्टा होत असते का मग? हा, म्हणून आजपासून सुरू केला. आता थोडं थोडं समजायलाच तर वेळ लागते. आता एखादा मला नवीन नवीन समजत असते का एवढं? <laughs> म्हणून बसली करत. तू बी यंदा चांगला अभ्यास कर. काय दहावी आहे यंदा, चांगले मार्क भेटले पाहिजेत. मग कोणी पर्सेंटेज विचारते ना. पाय ना, आमच्या श्रावणी दिदीले 98% भेटले बाबू, 98 कायले म्हणतात.
हो ना बा, तेच तर लय टेन्शन आलं मले.
मला म्हणजे मला अभ्यासाचं नाही आलं, मला तुला अभ्यासाचं आलं ना, कारण मला ट्युशन मध्ये ते सगळं मास्तर जे सांगते ते सगळं यादी यादीनं यादी यादीनं याद करून या लागत जाईन ना घरी, मगच ते मी तुला सांगू शकेन ना. नाही तर मी बशीन इकडे खिडकीतून बाहेर पाहत, मास्तर तिकडे काय शिकवीन मला काही समजणारही नाही. तुला भरोशावर होतं मला सारं गाळं. आता औंधा तूच नाही, तुलासाठी मला सगळं अभ्यास चांगला करायला लागेल. मी करतो पिंकी, तू टेन्शन घेऊ नको. शावले 98 भेटले नाही?
हा बस खाली, 98 भेटले तर मा डोक्यावर नसतं काय?
तसं नाही ना व. शावचा नंबर दे ना व, फोन लावतो ना मी तिले. नाही तसा की कौतुक करण्यासाठी, कौतुक करण्यासाठी. आणि तिले विचारतो ना तिचं काय स्ट्रॅटेजी होती ते अभ्यासाची.
हा विचारली त्या स्ट्रॅटेजी, एक तर शब्द तर नाही बोलता येत तुले, स्टँड स्टँड करत राहतं. काय शिकशील त्या ट्युशन मध्ये आणि काय मला येऊन सांगशील? देवच हाय मला वाली आता तुला जर नोट मी घेतले की.
माय ट्युशन चालू झाल्या वाटते. काय किसना, ट्युशन सुरू झाल्या का?
हो आई, ते त्या ट्युशन काय चालूच होतात, काय कामाची गोष्ट आहे ती?
हा ट्युशन कामाची गोष्ट नाही हो. घरी बसून काय हो, तुला इतकी हुशार आहेस का तू? काय शिकवशी कोण सांगते तुला? मला त्यातलं काही कळत नाही, तो बापाला तर उत्सुक कळत नाही, तुला कोण सांगणार आहे, कोण शिकवणार आहे? काय समजून नाही समजलं तर ट्युशनात कसं नाही समजलं तर ते जाऊन समजत जाय, मास्तरला विचारला जात जाय. आता दहावीचं वर्ष एकटं.
काकू तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी हो ना, मी सगळा डाऊट क्लिअरन्स करतो पिंकीचा. मी सगळं शिकून येतो आणि तिला सांगतो, सगळं तिला नोट देतो बरोबर, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
आई तू टेन्शन नको घेऊ, मी ट्युशन नाही लावणार आहे, कारण की मला सेल्फ स्टडी करायची आहे. सगळेच जण ट्युशन लावतात आई, आपण जगा वेगळं करायचं काहीतरी. सगळेजण मेंढी पळण करतात, आपण मेंढी पळण करायचं का? असं थोडी असते. जो सेल्फ स्टडी करते ना आई, त्याचाच चांगला अभ्यास होत असते, म्हणजे मनापासून होते, खरोखर अभ्यास होते. फक्त मार्काईपुरता अभ्यास नाही करायचा आई. मार्काईपुरता अभ्यास करायचा दहावी तर चांगले मार्क भेटेन, पण पुढे पुढे बेसिक क्लिअर नाही झालं पाहिजे का?
आता हे का होईन अजून माय बाई, आता हे कोणतं आणलं माय शेल्फ कायची होईन ते काय होय तर ते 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 बी असते का आता माय? मग त्याचं का अलग ठिकाणी लावा लागते का ट्युशना?
काकू तुमचं बी इंग्रजी माझ्यासारखंच आहे वाटते. सेल्फ स्टडी, सेल्फ स्टडी म्हणजे स्वतःचा अभ्यास स्वतः करणे. डाऊट क्लिअरन्स म्हणजे म्हणजे असं की बा पाण्यात खडा मारला तर पाणी अंदरच काऊन जाते, सॉरी गोटा अंदरच काऊन जाते, वदर काऊन नाही येत. हे असं मास्तरचं डोकं खाणं, याला म्हणतात डाऊट क्लिअरन्स. ते काही नसते एवढं, मी सांगतो बरोबर.
आई, तू टेन्शन घेऊ नको, मी चांगला अभ्यास करतो आणि ट्युशनाची गरज नाही आहे, मी तुला सांगतो. तू फक्त रिझल्ट पाय बस, बाकीचं ते टेन्शन घेऊ नको. आणि तू फ्रेश राह, खुश राह, घरातलं वातावरण चांगलं ठेव. पाय, मला अभ्यास तसाच होते, मी करतो म्हटलं ना अभ्यास, मला समजते सगळं, मला काही गरज नाही कायची ना कायची. मग आमचे मॅडमही चांगल्या, ते सांगतात आम्हाला आणि मी करतो ना. तू फक्त खुश राह, मग मला अजून चांगला अभ्यास होते. तू अशी उदास राहिली, नाराज राहिली की मग मला अभ्यास नाही करावा वाटत. आई.
<laughs> मायची मे लय समजदार आहेस व, लहानपणापासूनच समजदार आहेस पिंकी तू. एवढी समजूतदारपणा कुठून आला तो अंगात काय माहित.
<laughs> काय सांगा तू? अरे मला बी येऊ द्या ना.
<laughs> किसना आ केलंय साजरी दोस्ती आहे तुमची, अशीच दोस्ती टिकवा आणि असा साथ दे रे बाबा. पिंकीले सांगत जाय तिले, हा सांगजो औंदाच्या साल, हा मग तिचं बी होईल. पाहतो ना मी, काही सोय लागली तर लावतोच तिले ट्युशन.
अरे आप्पाजी झोपले पण? आप्पाजी तसे झोपले, थकले असतील, बूट पण नाहीत काढले. अंगावरती टाकते मी आप्पाजींचं चादर. आप्पाजी, फॅन लावू का? जाऊ दे, झोप लागली वाटते आप्पाजींना. आप्पाजी.
<laughs> झोपलो नाही हो बाई, झोपलो नाही, अंग टाकलं. ये, ती कुठे गेली? छबी कुठे गेली? हा ये बस. तुम्ही तर खेळून राहिले होते बाप्पा तिकडे घर घर. आ झालं का खेळणं?
<laughs> हो आपाजी, आमच्या घरात ना झुरड आलं, झुरड, <laughs> म्हणून आम्ही दोघी जणी पडत पडत चाललो आलो.
अरे <laughs> काय करते बाई मग ते झुरळ? आजीला सांग ना, आजी हाणून देते त्याले. ते काय बाई हुसुक हुसुक केलं चाललं ते फळ्यानं लोटलं की जाते. आजीला सांग, त्याला भेट नसतात, काही करत नाही ते. झुरळ कसं आलं लेक आलं अशी. कुठे मांडतं ती मांडलं ना तुम्ही, आता इकडे मांडा, आपल्या पोर्च मध्ये मांडा घर. आ तिथं काही येत नाही मग.
नाही नको, आता नाही खेळत आम्ही, आता बोर झालं घर घर. आता छबी टीव्ही पाहून राहिली. आपाजी, तुम्ही दमले, तुम्हाला मी पाणी आणू का? नाही तर चहा वगैरे सांगू का मामीला बनवायला? चहा आणू का करून?
नाही रे बा, काहीच नाही पाहिजे मले. दमलो नाही, आलो अंग टाकलं, दमलं गिमलो नाही आम्ही. काय करतो बाई काम दमेले. आ? <laughs>
आपाजी, तुम्ही मग काठी का वापरत नाही माझ्या आपाजींसारखे? माझ्या गावचे आपाजी कशी काठी वापरतात, मग चालताना सपोर्ट येते ना, मग तुम्ही पण वापरत जा ना.
हो तिच्या हो लेक, तले आबाजी काठी वापरतात आहे ना. <laughs> ते माझ्यापेक्षा थोडेसे जास्त म्हातारे झाले म्हणून काठी वापरतात. मला चालता येते ना सध्या, मग नाही चालता आलं त्यावेळेस वापरीन बा काठी. आ तू देशील का आणून मग?
हो, मी देते ना. आमच्या आबाजींना सुद्धा म्हणजे माझ्या पप्पांनी मुंबईवरूनच आणली होती. आता आपाजी आले होते ना, आमच्याकडे राहायला आले होते. माझे आपाजी आले होते, माझी मोठी आई आली होती, मोठे बाबा, माझी आत्या आली होती, माझ्या दोन्ही आत्या पण आल्या होत्या. मग त्यावेळेस ना माझ्या पप्पांनी नवीनवाली काठी घेऊन दिली होती आप्पाजींना. माझ्या आपाजींकडे दोन दोन काठी आहेत आता, एक जुनीवाली आणि एक नवीवाली.
अरे लेक, हो का? <laughs> असं असं.
लय दिवसाचा फोन केलाच नाही हो बाई तुला आबाजीले. लावा लागीन गड्या फोन. <laughs> फोन केलाच नाही ते लेक.
हो, थांबा मग, मी लावते ना माझ्या आबाजींना फोन. आणि तुम्हाला बोलायचंय का माझ्या आबाजींसोबत? थांबा मग, मी लावते.
राहू दे, राहू दे, मी लावीन ना मग, घंटाक भरानं लावीन मी आता, राहू दे.
हा, लावाल आणि बोलाल ना, मला आवाज द्याल. मला पण बोलायचं आबाजींसोबत. मी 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 काल नाही, परवाच्या दिवशी लावला होता माझ्या मोठ्या बाबांच्या फोनवर फोन. तेव्हा मग मी बोलली होती माझ्या आबाजींसोबत. मला नाही माहिती तुम्हाला पण बोलायचं होतं म्हणून. मग मी दिला असता तुमच्याजवळ सुद्धा फोन बोलायला. बघा, मला माहितीच नव्हतं. जाऊ दे, आता परत लावूया आपण हं?
हो, बर, आता लावू ना आपण डबल मग. काय करून राहिली आजी, काय करून राहिली हे मम्मी, मावशी कुठे गेले हे?
ते तिकडे बाहेर बोलून राहिल्या त्या शेजारच्या मामीसोबत. ती छबी टीव्ही पाहून राहिली.
हा, म्हणूनच घर शांत आहे. <laughs> नाही तर हे सुनंदाची पोरगी घर शांत ठेवते का? तिची बळ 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 चालूच राहते लेक. <laughs> तो काही येते, सार्थक काही येते?
तो उद्या येते ना, उद्या येते तो. त्याच्या पप्पांसोबत जेवायला येते नुसतं आणि मग चला जाते.
अरे लेक, हो ना, त्याचं काय ते क्लास लावला म्हणते. काय उन्हाळ्याची क्लास काही लावतात, लेकराला जायला भेटत नाही. आला असता आता तुमच्या संग राहिला असता, त्याला मजा आली असती.
हा, नाही आपाजी, तसं नसते. पण ते लावावं लागतात ना, मग टाइम नाही मिळत ना. मग स्कूल चालू झालं की मग एक्स्ट्रा क्लाससाठी टाइमच मिळत नाही. म्हणून मला पण लावायचा होता, पण ना आम्ही लावलाच नाही. मी पुढच्या वर्षी लावणार. मला पियानोचा लावायचा आहे आणि मला ना आपाजी डान्सिंगचा पण लावायचा आहे. मला डान्स करायला खूप आवडते.
<laughs> असं का? बर बर, लावजो लावजो बा. आता तू पुढच्या वर्षी मग सातवीत चालली आहे ना आता औंदा समजा.
हो, मी सातवी. आणि माझी दीदी आहे ना, माझी पिंकी दीदी, ती दहावीत गेली. आणि माझी श्रावणी दीदी आहे ना, माझ्या आत्याची मुलगी, ती दहावी पास झाली. अप्पाजी, तिला 98% मिळाले, 98%. बघा, तिच्या स्कूलमध्ये ती तरी पण सेकंड नंबरवर आहे. बघा, तिचं स्कूल किती हायफाय आहे. खूपच चांगलं तिचं स्कूल आहे ना. 98% तेच असून तिला सेकंड रँक आला तिच्या स्कूलमधून. तिच्या स्कूलमध्ये फर्स्ट वाला 90 पॉईंट वर काहीतरी होता, मुलगा आहे मुलगा, आणि सेकंड माझी दीदी.
बापा बापा बापा, लय भेटले हो बाई तिले. अरे लोक हुशार आहे लेक पोरगी. पाय लेकर कसे अभ्यास करतात. अभ्यास करा बापा मग असा, हा तुले भेटतात मग असे मार्क. असं का? आणि ते मुरली भाऊची पोरगी दहावीत आहे औंदा नाही, असं काय?
हो, माझी दीदी, पिंकी दीदी, ती दहावीला आहे ना.